आमदार पंकज भोयर यांनी स्वतः कावड खांद्यावर घेत केलं महादेवाचे पूजन. श्रावण महिन्याच्या निर्मळ व पवित्र पहिला सोमवार आज पवनार ते महादेव मंदिर वर्धा कावड यात्रा काढण्यात आली होती. आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी स्वतः कावड यात्रेमध्ये सहभागी होत कावड खांद्यावर घेत महादेव मंदिर येथे भगवान शिवशंकराचं दर्शन घेत जल अभिषेक व आरती पूजन केले. कावड यात्रा व महाआरतीच्या या सुंदर वातावरणामध्ये सहभाग नोंदविला. श्रीराम मंदिर शोभायात्रा समितीच्या माध्यमातून हे आयोजन करण्यात आलं होतं.
वर्धेतील युवकांच्या मार्फत मागच्या तीन वर्षापासून ही कावड यात्रा काढण्यात येते. वर्धेतले सर्व युवक सकाळी पाच वाजता पवनारला जातात आणि तिथनं ही कावड यात्रा सुरू होते. आता ही वर्धा शहरामध्ये पोहोचलेली आहे आणि वर्धा शहरातून इथून महादेवपुरा येथील महादेव मंदिरात, जे अतिशय प्राचीन मंदिर आहे, त्या ठिकाणी जाऊन महादेवाची आराधना हे सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहेत.